सामाजिक समतेसाठी आजही राजर्षि छत्रपती शाहू महाराज यांचे विचार प्रेरणादायी आहेत. नव्या पिढीनं शाहू महाराजांचे विचार आत्मसात करावेत असं आवाहन प्राचार्य विलास पवार यांनी केलं. शेतकरी कामगार पक्षाच्या वतीनं आयोजित शाहू व्याख्यानमालेत ते बोलत होते. राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांच्या एकशे पन्नासाव्या जयंतीचं औचित्य साधून शेतकरी कामगार पक्षाच्या वतीनं विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. प्रारंभी शाहू महाराजांच्या प्रतिमेला भाई बाबूराव कदम, प्राचार्य टी एस पाटील यांच्यासह मान्यवरांनी अभिवादन केलं. शाहूंचे कार्य आणि कर्तृत्व या विषयावर प्राचार्य विलास पवार यांचं व्याख्यान झालं. यावेळी पवार यांनी राजर्षी शाहूंच्या विविध पैलूंवर प्रकाश टाकला. शाहू महाराजांचे पुरोगामी आणि समतेचे विचार आजही देशाला मार्गदर्शक आहेत, त्यामुळं नव्या पिढीनं त्यांचे विचार आत्मसात करावेत असं आवाहन केलं. यावेळी दिलीप जाधव, सुभाष सावंत, रुपाली नारे, गीता जाधव, चंद्रकांत खोंद्रे, संग्राम माने, चंद्रकांत सूर्यवंशी यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.